नमस्कार, अप्रतिम मेजवानीमध्ये मी स्वप्ना तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. वडा बनवायसाठी पाच सहा बटाटे मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे. बटाटा वड्यासाठी जी हिरवी भाजी असते बटाट्याची, त्यासाठी मी एक हिरवी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी घेतल्या आहेत हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. वड्यामध्ये कोथिंबीरची चव खूप छान लागते. कोथिंबीरच्या जाड काड्यासुद्धा घेतल्या आहेत, या काड्यांची चव खूप छान उतरते. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बटाटे उकडून तयार आहेत. आता मी याला बारीक स्मॅश करून घेणार आहे. जाड जाड तुकडे ठेवायचे नाही, कारण खाताना ते तोंडात येतं, त्यामुळे एकदम बारीक स्मूथ स्मॅश करायचे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे बटाटे उकडून तयार करून घेतले. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आहे, कोथिंबीर घेतली आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडा हिंग. फोडणीसाठी घालायचे थोडेसे तेल. तेल थोडे गरम झाले, आता मी यात थोडी मोहरी घालते. मोहरी तेलात तडतडली पाहिजे. यानंतर घालायचं आहे जिरं. हिरवी मिरचीचा ठेचा जो आपण बनवला आहे तो टाकायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. थोडासा हिंग घातला आहे चवीनुसार. थोडी हळद घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर आता यात बटाटे टाकायचे. सर्व भाजी एकत्र करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता यात थोडे मीठ घालायचे, चवीनुसार मीठ. थोडा कढीपत्ता घालायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून. सर्व मसाले भाजीत छान मिक्स करून पाच मिनटं भाजी होऊ द्यायची आहे. पाच मिनटं झालेले आहेत. सर्व मसाले खूप छान भाजीमध्ये मिक्स झालेत. खूप छान सुगंध येतोय भाजीचा. आता मी भाजीचा गॅस बंद करते. भाजी आपली इथे छान तयार झालेली आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी मी इथे थोडे बेसन पीठ घेतले, दोन वाटी फुल भरून बेसन पीठ घेतले. आता मी तुम्हाला वडा क्रिस्पी होण्यासाठी एक टिप्स सांगते.
नॉर्मली बऱ्याच ठिकाणी वडा क्रिस्पी होण्यासाठी त्यात तांदळाचे पीठ मिक्स करतात, पण मी इथे तांदळाचे पीठ यात टाकणार नाही आहे. वडा क्रिस्पी होण्यासाठी मी खास ट्रिक सांगते, ती म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ हे जाडसर दळून आणायचे. जाड पिठामुळे वडे हे आपले क्रिस्पी होणार आहे. तुम्ही पण जाड पिठाचे वडे नक्की बनवून बघा, नक्कीच तुमचे वडे खूप छान क्रिस्पी असे बनून तयार होतील. जाडसर असे बेसन पीठ घेतले. आता मी यात थोडे चवीनुसार मीठ घालते, चिमूटभर सोडा घालायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हलकासा हिंग घातलेला आहे. आता यात थोडे पाणी टाकून मी मिक्स करून घेणार आहे. मुंबई स्टाईल वडा बनवण्यासाठी बॅटर आता इथे तयार झालेले. दोन तीन वडे मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. हे बॅटर घेतलेले, सगळे वडे बनवून आता इथे तयार झालेले आहेत. हलक्याशा चपट्या शेपमध्ये मी वडे बनवलेले. आता मी गॅसवर कढई ठेवते, तेल तापून घेणार आहे. बॅटरही इथे आपले छान तयार झालेले. खूप जास्त पातळ किंवा खूप घट्ट असं बॅटर बनवायचे नाही, हलकेसे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचे. हे पहा, असे करून बघितल्यावर बॅटर हे आपले मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेले असे दिसते. आता आपण मुंबई स्ट्रीटवर बनवली जाणारी लाल चटणी आणि हिरवी चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चूर बनवण्यासाठी मी वड्यासाठी जे बॅटर बनवले होते त्याचाच वापर इथे केलेला आहे. चार बोटांच्या साहाय्याने चूर तेलात कशी सोडायची हे मी तुम्हाला दाखवते. बॅटर एकाच दिशेने फेटून हलके करून घ्यायचे आहे, म्हणजे ते तेलात सहजपणे चूर पडते. अशा प्रकारे तेलामध्ये ही चूर सोडायची आहे. मुंबई स्ट्रीटवर गाड्यांवरही अशाच प्रकारे केले जाते. लालसर होईपर्यंत ही चूर आता फ्राय करून घ्यायची आहे. छान सोनेरी रंग आलेला आहे. आता मी ही चूर काढून घ्यायची. छान सोनेरी कलर आला आहे चूरला. आता मी ही काढून घेते आणि करून घ्यायची आहे. आता यानंतर अख्खा लसूण मी घेतलेला आहे, हा फ्राय करून घ्यायचा आहे. लसणालाही छान हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता मी याला काढून घेते.
आता यात टाकायची एक चमचा मिरची पावडर, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले. आता तेलामध्ये मी हे फ्राय करून घेते. कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणेही कुरकुरीत छान लाल भाजून झालेत. आता मी यांना काढून घेते. वडापावसोबत लागणारी लाल चटणी आता आपली इथे तयार झालेली आहे. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी घेतली आहे थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या. आता हे तिन्ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थोडं काळं मीठ घालायचं आहे त्याच्यात. खूपच छान हिरवी चटणी आता आपली तयार झाली आहे. आता मी दोन्ही चटण्या तुम्हाला सर्व करून दाखवते. दोन्ही चटण्या आता तयार झालेल्या आहेत. आता वडापावसाठी लागणारी तळलेली हिरवी मिरची असते ती पण खूप छान लागते. मिरच्या तळून घेऊया. सगळ्या मिरच्यांना मी असा कट मारून घेतलाय. अख्ख्या मिरच्या टाकल्या तर त्या तेलात फुटायची भीती असते. आता मी या तळून घेते. तेल तापलेलं आहे, आता मी त्यात मिरच्या टाकते. खमंग वडे तळून तयार झालेले आहेत. गरम गरम वडापाव तयार आहे. आता मी सर्व करते. सर्वात आधी पावावर घालायची हिरवी चटणी. सर्व बाजून व्यवस्थित चटणी स्प्रेड करून घ्यायची आहे. हिरवी चटणी टाकून झाली. आता मी याच्यावर घालणार आहे आपण बनवलेली लाल चटणी. लाल चटणी वडापावमध्ये खूपच छान लागते.
आता यात वडा ठेवायचा आहे. थोडासा कांदा घातलाय, हिरवी मिरची, गुळाची आंबट चटणी यासोबत खूप छान लागते. पण आता मी तुम्हाला दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिंच गुळाची आंबट गोड चटणीची रेसिपी नक्की दाखवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अप्रतिम मेजवानीच्या या चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.